मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी काम करतोय आणि विरोधकांनी जे काही आरोप केलेले आहेत त्याच्यामध्ये भैयाजी जोशी काय बोललेत हे बघावं लागेल, तपासावं लागेल, ते आपण तपासू, बघू. परंतु महाराष्ट्र शासनाची भूमिका अगदी 100% क्लिअर आहे की जो महाराष्ट्रामध्ये राहतो त्याला मराठी बोलता आलं पाहिजे, मराठी भाषेचा सन्मान झाला पाहिजे, मराठी भाषिकांचा सन्मान झाला पाहिजे, मराठी माणसाचा सन्मान झाला पाहिजे. आणि त्याच उद्देशानं महायुतीचं सरकार आमचं कार्यरत आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या भाषेबद्दल अभिमान असतो. महाराष्ट्रामध्ये अनेक लोक राहतात, त्याच्यामुळं अन्य भाषांबद्दलचा सन्मान देखील आहे. परंतु मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि मराठीसाठी जे काही करावं लागेल ती करण्याची भूमिका महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही घेतलेली आहे. आजच माझ्याकडे मराठी भाषा भवनाचं प्रेझेंटेशन आहे, त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. ऐरोलीमध्ये देखील मराठी भाषेचं उपकेंद्र होतं आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन मला सांगताना आनंद होतोय की काही लोक मराठी भाषेचं राजकारण करतात, परंतु परदेशामध्ये ज्या ठिकाणी मराठी भाषिक आहेत त्या ठिकाणी ग्रंथालय सुरू करण्याचा आम्ही निर्णय मराठी भाषेच्या विभागामार्फत घेतलेला आहे आणि त्या ग्रंथालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देखील द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद हा परदेशातनं आम्हाला मिळतोय आणि त्याचं पहिलं ग्रंथालय हे आम्ही जपानमध्ये सुरू करतोय. जपानमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण हे येत्या 2 दिवसामध्ये होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शासन मराठी भाषेकडे बघत असताना आदरानं बघतंय आणि आपली मातृभाषा तिचा अवमान कोणी करू नये ही देखील आमची सगळ्यांची भूमिका आहे. परंतु या सगळ्याचं राजकारण करायचं आणि राजकारणामधनं आपलं काहीतरी साध्य करायचं ही भूमिका काही लोकांची आहे.
आदित्य ठाकरे जेव्हा मुद्दा मांडायला उभे राहतात तेव्हा सगळे भाजपचे आमदार ज्या पद्धतीने.